आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची Nagpur च्या कन्हानमध्ये संध्याकाळी प्रचार सभा होणार आहे. ज्या परिसरामध्ये सभा होतीये त्या परिसरातील संपूर्ण व्यापारपेठ तथा छोट्या मोठ्या व्यावसायिकांची दुकानं बंद करण्याचे निर्देश प्रशासनानं दिले. प्रधानमंत्र्यांच्या कोणत्याही सभेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दुकानं बंद करण्याचे आदेश देण्यात आले. Kanhan परिसरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत देसाई यांनी.
Nagpur जिल्ह्यातील Kanhan इथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सायंकाळला लोकसभा उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा होत आहे. आज आपण कन्हानमध्ये आहोत. या Kanhan ज्या परिसरामध्ये जिथे नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे या परिसरामध्ये बघू शकता पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. तगडा पोलीस बंदोबस्त आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी इथे पोलिसांचा कडा बंदोबस्त आहे. या परिसरामध्ये ज्या परिसरामध्ये ही सभा होत आहे या परिसरामधील दुकाने असो, छोटे मोठे व्यावसायिकांचे दुकान हे टोटल बंद करण्यात येत आहेत आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा ही सर्व खबरदारी प्रशासनाकडनं घेत आहे घेण्यात येत आहे. याचसोबत मोठे व्यावसायिकांचे दुकाने बंद करण्यात आलेत, सोबतच आता जे छोटे व्यावसायिक आहे यांचीही दुकाने बंद करण्याचे प प्रशासनाकडनं निर्देश आहेत. त्यामुळे आता इथे छोटे व्यावसायिक आहे यांचीही दुकानं इथे बंद करण्यात येत असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. आपल्या आपण या व्यावसायिकांकडनं जाणून घेऊया का बरं त्यांची ही दुकाने बंद करण्यात येत आहे. आपल्यासोबत या काकू आहेत ज्या पान विक्री विक्री करून त्यांचा व्यवसाय करतात, त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल काकू, तुमचं काय नाव आहे आणि का बरं तुमचं दुकान बंद करण्यात येत आहे?
माझ माझं नाव चित्रा मोरेश्वर सायरे आहे. माय मी पानाचा व्यवसाय करते आणि Kanhan शहरामध्ये या मोदीजी प्रधानमंत्री मोदींची सभा असल्यामुळे काही वेळासाठी आदेश आलेले आहे की दुकान बंद करण्यात यावे, म्हणून मी दुकान बंद करते.
निश्चितच प्रधानमंत्र्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने इथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यामुळे छोट्या व्यावसायिकांपासून मोठ्या व्यावसायिकांची संपूर्ण दुकाने इथे बंद करण्याचे निर्देश प्रशासनाने दिलेले आहे च असल्याचं चित्र इथं बघायला मिळत आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Kanhan, Nagpur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.